भावी नगराध्यक्ष आणि नगरसेवकांसाठी मोफत बाटली बंद पाणी वाटप. नगरपालिकेत पिण्याच्या पाण्याचा वणवा. डॉ. गणेश ढवळे. बीड नगरपालिका निवडणुकीचा बिगुल वाजताच नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांसाठी अर्ज भरण्यास इच्छुकांची पालिकेत मोठी गर्दी वाढली. मात्र अर्ज भरण्यासाठी आलेल्या इच्छुक आणि समर्थकांचीच नव्हे तर निवडणूक कर्मचाऱ्यांचीही पालिकेत पिण्याच्या पाण्याची अक्षरशः पंचाईत होत आहे. पालिकेतील पिण्याचे पाणी फिल्टर अनेक दिवसांपासून बंद अवस्थेत आहे. पाणी उपलब्ध नसल्याने अर्जदार आणि नागरिकांना पाणी प्यायला बाहेरच्या हॉटेलमध्ये जावे लागत आहे. पाणी खरेदीसोबतच चहाचा खर्चही करावा लागत असल्याने त्यांच्यावर अनावश्यक आर्थिक भुर्दंड पडत आहे. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या पालिकेच्या मुख्य इमारतीतच पाण्यासाठी ही धावपळ होत असल्याने प्रशासनाच्या कारभारावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नगरपालिका कार्यालयात पिण्याच्या पाण्याची आणि शौचालय दुरुस्तीची तातडीने उपाययोजना करण्यात यावी, असे निवेदन मुख्याधिकारी नगर परिषद बीड शैलेश फडसे यांना देण्यात आले. यावेळी डॉ. गणेश ढवळे आणि शेख युनुस यांच्यामार्फत निवडणूक अर्ज दाखल करण्यासाठी आलेल्या भावी नगराध्यक्ष आणि नगरसेवक आणि त्यांचे समर्थक यांना मोफत बाटलीबंद पाण्याचे वाटप करण्यात आले. निवडणूक निर्णय अधिकारी कविता जाधव आणि मुख्याधिकारी शैलेश फडसे यांनी निवडणूक कामासाठी येणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठीही मूलभूत सुविधांची व्यवस्था करण्यात अपयश आल्याची नाराजी व्यक्त केली जात आहे. याकडे प्रशासन आणि भावी लोकप्रतिनिधींचे लक्ष वेधण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ महाराष्ट्र राज्य डॉ. गणेश ढवळे आणि शेख युनुस यांच्या पुढाकाराने आज दिनांक सतरा मोफत बाटलीबंद पिण्याच्या पाण्याचे वाटप करण्यात आले. शौचालयाअभावी भावी लोकप्रतिनिधींची कुचंबना. शहराचे भावी नेतृत्व करण्याचे स्वप्न पाहत अर्ज भरण्यास आलेल्या नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या इच्छुकांनी आणखी एक मोठी अडचण सहन करावी लागत आहे. पालिकेच्या तळमजल्यावरील वाहन पार्किंग परिसरातच उघड्यावर लघुशंका करण्याची वेळ अनेकांवर येत आहे. पहिल्या मजल्यावर शौचालये पत्रे लावून बंदिस्त करण्यात आली आहेत. निवडणूक कार्यासाठी नियुक्त कर्मचाऱ्यांना शौचालयासाठी दुसरा तिसरा मजला चढावा लागत आहे. पालिकेच्या इमारतीत सर्वत्र घाण, थुंकीचे डाग, भिंतींची दुरवस्था अशी परिस्थिती असून स्वच्छतेचा बोजवारा उडाल्याचे चित्र दिसून येत आहे.
असं आहे, हे नगर परिषद कार्यालय, नगर परिषद कार्यालयामध्ये भावी नगराध्यक्ष, नगरसेवक हे फॉर्म भरण्यासाठी येतात, त्यांचे समर्थक येतात. परंतु या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी आणि मुख्याधिकारी यांनी या लोकांची पिण्याच्या पाण्याची सोय करायला पाहिजे. मात्र या ठिकाणचे असं जे फिल्टर आहे ते कित्येक दिवसापासून बंद आहे, ते बंद आहे. नियमानं जर पाहिलं तर मुख्याधिकारी आणि निवडणूक निर्णय अधिकारी यांनी या लोकांची पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे प्यायची, ते करत नाही.
त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी जे लोक येणार आहेत आणि जे भावी आहेत या ठिकाणी, तुम्हाला एक जाणीव व्हावं किंवा तुम्ही जेव्हा निवडून येता ना या ठिकाणी तेव्हा बीड शहराच्या लोकांना तुम्ही पाणी पाजता, कारण की ह्या नगर परिषद कार्यालयाची जबाबदारी अशी आहे की संपूर्ण बीड शहराला पाणी पाजण्याची जबाबदारी त्यांची आहे. मात्र जर या नगर परिषद कार्यालयामध्ये येणाऱ्या लोकांना किंवा भावी नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील किंवा जे निवडणूक निर्णय कामानिमित्त जे कर्मचारी येतात त्यांना जर प्यायला पाण्याची व्यवस्था नसेल तर हे प्रशासन किती गंभीर आहे. हा मुख्य जो मुद्दा जो आहे बीड शहराचा पाण्याचा, हा अधोरेखित करण्यासाठी आम्ही या ठिकाणी तुम्हाला वाटप केलंच आहे. आता ह्यातलेच बॉक्स घेऊन मुख्याधिकारी यांना बी देणार आहेत आणि जे निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत त्यांनाही आम्ही देणार आहेत. बाबा तुम्ही नेमकी काय व्यवस्था केली आणि तुम्ही जे आहेत तुम्ही चळवळीतले माणसं आहेत, प्रस्थापित तुम्ही नाही आहेत, आहे का याच्यामध्ये तुम्ही प्रस्थापित नाही आहेत. आणि ज्याप्रमाणे आपण म्हणतो हे आता जे जमा झालेले आहेत ते काय पावसाळ्यामध्ये भूचित्र जे म्हणतो आपण त्याला, तसे सामाजिक कार्यकर्ते चळवळीतले नाहीयेत की निवडणुका आल्या की ते लगेच झाले. तुम्ही गेल्या कित्येक वर्षापासून मी तुम्हाला पाहतोय, मी तुमच्यासोबत काम सुद्धा केलेलं आहे. त्यामुळं तुम्हा सर्वांना शुभेच्छा आणि बीडकरांचा पाण्याचा प्रश्न सोडवताना अशी तुम्हाला अपेक्षा व्यक्त करतो या ठिकाणी.